Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहात NABHIK VARTA live.
न्यायासाठी शासनकर्त्याच्या विरोधात तीस सप्टेंबरला आझाद मैदान येथे नाभिक समाजाचे राज्यस्तरीय उग्र आंदोलन. पहिले पाऊल सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तहसील कार्यालयासमोर उपोषणाला केली सुरुवात. राज्यातून लाखो नाभिक समाज बंधू भगिनी होणार आंदोलनात सहभागी. मुंबई मायक्रो ओबीसी म्हणून येणाऱ्या समाजबांधवांच्या अडीअडचणी व समस्याचे निराकरण करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मुंबई येथील शासकीय सागर बंगल्यावर विविध समाजाची बैठक बोलावली होती. आमंत्रण स्वीकारून राज्यातील दीडशेच्या जवळपास जिल्हानिहाय पदाधिकारी बैठकीला उपस्थित झाले होते. नियोजित बारा वाजता नाभिक समाजाची बैठकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मात्र बैठकीला स्वतः उपमुख्यमंत्री फडणवीस गैरहजर होते. त्यांचे प्रतिनिधी म्हणून केंद्राचे ओबीसी आयोग अध्यक्ष माजी खासदार हंसराज अहिर, माजी केंद्रीय विदेश मंत्री मुरलीधरन, ओबीसी प्रदेश अध्यक्ष संजय गाते व विजय चौधरी हे उपस्थित होते. नाभिक समाजाच्या ज्येष्ठ नेते मंडळीने संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळची अंमलबजावणी व्हावी, ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू करा, बांधकाम मजूर यांच्यासाठी लागू असलेल्या श्रमिक योजनेत सलून व्यावसायिकांचा समावेश करण्यात यावा, प्रतापगड येथे शिवरत्न जिवाजी महाले व पन्हाळगडावर नरवीर शिवाजी काशीद यांच्या भव्य इतिहासदर्शी स्मारक उभारून पर्यटन स्थळ घोषित करावा, माथेरान येथील हुतात्मा वीरभाई कोतवाल, हुतात्मा लालाजी वाघमारे, हुतात्मा सांडूजी वाघ यांच्या स्मारकाचे सुशोभीकरण करण्यात यावे याविषयी विविध मागण्या मांडल्या होत्या. प्रमुख नाभिक नेते मंडळीत श्रीधर बंडू राऊत, दत्तात्रय अनारसे, रवी बेलपात्रे, पंकज भदाने, भगवान चित्ते, शंकर वाघ, जगदीश चव्हाण, विजय वाटकर, रामदास सूर्यवंशी, किरण भांगे, सुधीर गाडेकर अशा अनेक नेते मंडळींच्या मागण्या मांडण्यात समावेश होता. या मागण्याला प्रत्युत्तर म्हणून हंसराज अहिर यांनी पक्षाची भूमिका आपल्या मागण्यापूर्तीसाठी सकारात्मक असल्याची ग्वाही यावेळी दिली होती. यावेळी विविध नाभिक संघटनाचे प्रतिनिधी असून सुद्धा सर्वांनी समाजाच्या विकासासाठी आम्ही सर्व एक आहोत असा संदेश राज्यातील नाभिक समाजाला दिला. मात्र अनुपस्थित असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मनात असलेल्या रागाविषयी आपल्या भावना उघड केल्या. सागर बंगल्यावर झालेल्या या बैठकीत प्रास्ताविक श्रीधर राऊत यांनी तर सूत्रसंचालन ओबीसी महामंत्री अर्चना डेहनकर व आभार ओबीसी प्रदेश चिटणीस भारती सोनवणे यांनी मानले. सदर बैठकीला दत्तात्रय अनारसे, निर्मल कदम, श्रीधर राऊत, अरुण जाधव, गणेश वाडुंजकर, भारती सोनवणे, शंकरांना वाघ, रवी बेलपात्रे, दिनेश महाले, सयाजी झुंजार, पंकज भदाने, विजय वाटेकर, छगन भदाने, माधुरी पारपल्लीवार, रामदास सूर्यवंशी, राजकुमार गवडी, संजय पंडित, भगवान चित्ते, गणेश वनकर, ज्योती लांडगे, बेनीराम फुलबांधे, समाधान निकम, रवींद्र नेरपगारे, चंद्रकांत शिंदे, जगदीश वाघ, शिवाजी बहाडकर, गणेश सोनवणे, रितेश सोनवणे, जगदीश सोनवणे, राजेंद्र महाले, नंदू पगारे, विलास निकम, कैलास जगताप, भरत चित्ते, जयराम वाघ, लक्ष्मण वाघ, अनिल निकम, संतोष तांदुळकर, माधव भाले, संजय चन्ने, सेनाजी काळे, भालचंद्र गोरे, उद्धव कावरे, बंडू पवार, दिनकर चौधरी, दत्ता मोरे, सागर आढाव, किरण भांगे, संजय काळे, अरुण जाधव, महेंद्र जाधव, रुपेश पिंगुडकर, जगदीश चव्हाण, नंद साल पगारे, दत्तात्रय मोरे, छगन भदाने, घनश्याम वाघ, रंगनाथ सूर्यवंशी व संतोष वाघ आदी जिल्हानिहाय पदाधिकारी उपस्थित होते. सागर बंगल्यावरच आंदोलन करण्याचा घेतला होता निर्धार. स्वतः बैठक बोलावून अनुपस्थित असणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना झोपेतून जागे करण्याचा आंदोलनात्मक पवित्रा हाच एकमेव पर्याय आहे, असा निर्धार सागर बंगल्यावर घेण्यात आला होता व त्या अनुषंगाने तीस सप्टेंबरला मुंबई येथील आझाद मैदानावर नाभिक समाजाच्या न्यायासाठी किरण भांगे यांच्या नेतृत्वात राज्यस्तरीय आंदोलन उभारण्यात आला. या दरम्यान आंदोलनापूर्वी शासनाने दखल घ्यावी या सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे पहिले आंदोलनात्मक पाऊल. पाच सप्टेंबरला सागर बंगल्यावर समाजाचा अवमान करणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागण्यापूर्तीसाठी अखेर आंदोलनात्मक पवित्रा घेऊन सांगोला तहसील कार्यालयासमोर दिनांक दहा सप्टेंबरला उपोषणास किसन खंडागडे यांच्या नेतृत्वात सुरुवात करण्यात आली. उपोषणाची दखल जिल्ह्यातील विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी घेऊन उपोषण स्थळाला प्रत्यक्ष भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला. आंदोलनात शंकर काळे, गौरव काळे, संतोष जगताप, साहेबराव जगताप, कमलाकर भोसले, उदय माने, समाधान सुरवसे, सुनील खंडागडे, विकास चव्हाण, मनोज खंडागडे, सोमनाथ गवडी, सचिन गवडी यांनी आज दुसऱ्या दिवशीही सहभाग घेतला. NABHIK VARTA, Sanjay Channe. दिनांक पाच सप्टेंबरला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मुंबई येथील सागर बंगल्यावर राज्यातील नाभिक समाजाचे प्रतिनिधित्व जिल्हानिहाय पदाधिकारी बोलावले होते, पण स्वतः त्या बैठकीला अनुपस्थित असल्यामुळे संपूर्ण नाभिक समाज त्यांच्या अनुपस्थितीबद्दल नाराज झाला. दिनांक सहा सप्टेंबरला संजय चन्ने आणि बेनीराम फुलबांधे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यामार्फत दहा दिवसामध्ये केशशिल्पी महामंडळाचा संचालक मंडळ नियुक्त करा, अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्राचे मंत्री अतुल सावे यांना सुद्धा दिला.
तदनंतर एक तीस सप्टेंबरला मुंबई येथील आझाद मैदानावर एकदिवसीय आंदोलनाची हाक किरण भांगे या युवा नेत्यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातील सांगोडा येथे परत तीन दिवसीय उपोषण करण्यात आले. या उपोषणाची दखल स्थानिक आमदार यांनी केंद्रीय राज्यमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून हा संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या संचालक मंडळाच्या जी मागणी आहे ती निकाली काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करीत असल्याची ग्वाही त्यांनी दिली. एकंदरीत असं वाटते की संपूर्ण राज्यातील नाभिक समाजाचा संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाची संचालक मंडळाची नियुक्ती व्हावी अशा विविध मागण्यासह तीस सप्टेंबरला जे आंदोलन पुकारण्यात आलं, आंदोलनापूर्वीच संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या संचालक मंडळाची नियुक्ती शासन करेल असं दाट शक्यता आहे. बघूया शासन नाभिक समाजाच्या आंदोलनापुढे किती झुकतंय ते. संजय चन्ने, NABHIK VARTA.
काहीतरी काम तरी करता येईल आणि महाराष्ट्रात जी पैशाचं वाटप करता येईल, निधीचं वाटप सामान्य घटकापर्यंत पोहोचायला, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या जनतेपर्यंत पोहोचायला खूप उशीर लागतो. हे शहरासाठी नाही आहे आणि त्या ग्रामीण भागातल्या जनतेपर्यंत पोहोचायचं असेल तर त्या माणसाला कार्यकाल मिळणं गरजेचं आहे. त्याशिवाय अशासकीय मंडळी जी नेमायची आहे त्याच्यावर चार पाच त्याच्यावर पण निर्णय होणं गरजेचं आहे. समाजाची सगळी मंडळी जाणार. सगळ्यात महत्त्वाचं काय, पक्षाच्या वतीनं समजा चार माणसं नेमली गेली, भारतीताई असतील, बंडूराव असतील, अरुण शेट्टी आणि कोण असतील, अरे पण इतर पण लोकांना त्यामध्ये चर्चेत घेऊन त्याच्यावर जर निर्णय झाला तर निश्चितपणे तो सर्वसमावेशक असेल, अन्यथा तो सर्वसमावेशक असणार नाही.
आजच्या मीटिंगमधून समाजाला काय मिळालं बाबा?
आजच्या बैठकीतून समाजाला काय मिळालं, आम्ही पेपर गोळा केले, एक आमच्या या नेत्यांच्यावर विश्वास टाकला, त्या नेत्यांनी ती पेपर सगळे त्यांच्यापर्यंत पोच केले, आमच्या मागण्या पोच केल्या. जर त्याच्यावर दोन चार दिवसात काही प्रतिक्रिया आल्या, पक्षाकडनं आम्हाला काही चांगली गोष्टी ऐकायला मिळाल्या तर आमच्याचं फलित झालं असं समजू, अन्यथा मग जे काय एरे माझ्या मागल्या चाललेलं असंच होईल. किमान या निमित्तानं आज ही सगळी मंडळी आम्ही एकत्रित आलो. भारतीताईंनी एक बाबा महाराष्ट्र राज्याचा नाभिक समाज म्हणून सगळ्यांना एकत्र आणलं. ही या आज
राज्यातील सर्व जिल्ह्यातून साधारण शंभरच्या आसपास सगळे प्रतिनिधी आले होते आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने आमच्या नाभिक समाजाची मा मागणी होती की केश शिल्प महामंडळ कार्यान्वित करावं व त्याला निधी जास्तीत जास्त मंजूर करण्यात यावा. तसेच रोहिणी आयोगाचा प्रश्न जो केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे तोही त्वरित मार्गी लावा लावावा. तसेच या आमच्या आमच्या आराध्य दैवत प्रतापगडचे <clears throat> ज जिवाजी माले यांचं शिल्प हे याचं काम जे वर्षानुवर्षे रखडलं आहे ते त्वरित मार्गी लागावं अशा मागण्या होत्या. त्या मागण्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्व प्रतिनिधी भा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या निमित्ताने त्यांनी आमच्या सर्वांचं जिल्ह्यातनं निवे निवेदन स्वीकारलेलं आहे आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर हे निवेदन अ, निधनावरती कार कारवाई अ, आदरणीय देवेंद्र फडणवीस का- का- करतील अशी मी आशा बाळगतो.
तीस तारखेला आपण आझाद मैदानावर आंदोलनासाठी बसणार असं मला बापूंनी आता सांगितलंय. मी आजच बापूंच्या समवेत मुख्यमंत्री मोदयांची भेट घेतो आणि जे आपलं महामंडळ स्थापन झालेलं आहे ते कशा पद्धतीनं लवकरात लवकर कार्यान्वित करता येईल यासाठी बापूंबरोबर मी स्वतः पाठपुरावा करतो त्याचा, आणि तीस तारखेला मी पण तुम्हाला भेटतो. हां, तर माझी माझी विनंती आहे की मी स्वतः कॅबिनेट मंत्री असल्यामुळे मी देखील शासनाचा प्रतिनिधी आहे, त्याच्यामुळं आंदोलन आपण स्थगित करावं. मी स्वतः मुख्यमंत्री मोदयांशी, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांशी बोलतो आणि याच्यानंतर सकारात्मक मार्ग काढू आपण. नाही, नक्की मी शिंदे साहेबांशी आज बोलेन, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांशी देखील बोलतो आणि कुठचाही नाभिक समाजावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी शासन म्हणून आम्ही घेऊ, त्याची अजिबात चिंता करू नका. माझी फक्त विनंती एवढीच आहे, माझी विनंती एक लक्षात घ्या, नाभिक समाजाला न्याय देण्यासाठीच आपण महामंडळ केलं की नाही, मग त्याचं कशा पद्धतीनं पुढे न्यायचं ते मी आणि बापू बघतो. मी मुख्यमंत्री मोदयांशी बोलून घेतो आणि तुम्हाला खात्रीलायक त्याच्यातनं सकारात्मक मार्ग काढून देतो. बस.